गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आलो आपण सकाळ सकाळ रानात. सकाळचे 8 वाजलेत आणि वातावरण पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त झालं आज. सकाळ सकाळ मस्त होतंय, पण नंतर पाऊस पडतोय. हे बघा, इकडून आपण आलोय. गाडी इथपर्यंतच आणली आपण, कारण इकडून पुढं काय गाडी जात नाही आहे. आणि आता ऊन पडलंय मस्तपैकी. ते टॉवर लाईन आवाज करते, खडखड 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 टॉवरचा आवाज येतोय. ऊस वगैरे बघा एकदम मस्त हिरवाळलेत. आपल्याला आता इकडून जायचं घाण्यात. घाण्यात काय गाडी जात नाहीये, आपण चालतच जाणार आहे आता. चला, गाडी इथंच लावली. ते आपलं मोठीतलं गावाचं रान आहे, खाली विहीर आहे. इथून आपण जात होतो, पण आता काय कालच्या पावसाने पेंडाल तर चांगलं लागतंय, गाडीच्या टायरला कसं लागलंय. घातली आपण गाडी परत, नाही निघली तर प्रॉब्लेम. म्हणून आपण जाऊ चालत चालत आता. विहीर आहे ह्याच्या बाजूला आहे. खोडवं बघा केवढं मोठं झालेत. बाप रे बाप, डोक्याच्या पुढं खोडवं गेलं हो. जवळजवळ 6-7 फूट 7 फूट खोडवं झालं. ह्यांनी बांधून घेतले, ह्यांनी चांगलं काम केलं. आपलं फार अवघड काम झालं. ह्यांनी सुरुवातीच्या स्टेजमध्येच बांधलं. आपल्याला मेच्या एंडला बांधायचं होतं, पण पावसानं काही नियोजन जमलंच नाही. हे बघा, ह्यांनी बांधून घेतलेत. आपल्यानंतर साधारण ह्यांच्यानंतर आपला साधारणतः एक एक महिन्याने ऊस तुटला होता. खोडवा चांगला उंच झाला यांचा. खत वगैरे दिलं ना, खताचा डोस चांगला मानवलाय. आपला अवघड आहे. बघा विहीर, पाणी आलंय पायरीपाशी, भरपूर खोल आहे. यांना किती वेळा सांगितले झाडं काढा, ही झाडं फार नुकसानदायक आहेत. वडण पिंपळण सगळं एकसाथच आलाय कार्यक्रम. चालत चालत जाऊ. ते खोडवं आहेत, खोडवं पण बांधलं नाहीत काय नाहीत लोकांनी बरेच. सुरूच्या लागणी तशाच राहिल्यात. अवघड झालं काम पावसामुळं. वापसा कंडिशनच्या नाही, पेरण्या वगैरे तर लांबच राहिल्या. चला जाऊ चालत चालत. पोहोचलो मित्रांनो गाण्यात. चालत चालतच आलोय, गाडी येऊ शकत नाही. हा आपला ऊस, हा आपला 86-0 आणि आपल्या बाजूलाच 265 आहे बघा. मस्त बसला प्लॉट. होंडी आहे इकडं. इकडं आणली की कोणतरी गाडी, दिसते का तुम्हाला? हे बघा गाडी आहे तिकडं. हे बघा कोणतरी आणली गाडी.
चला वरच्या बाजूला जाऊ बघत बघत. गावाचं रान होतं मित्रांनो, हे नांगरून ठेवलं होतं. मागच्या रविवारी आपण सांगितलं होतं ट्रॅक्टरवाल्याला फनपाळी घालून ठेव, तर फनपाळी घालून ठेवली बघा अशी पूर्ण. आता काय होईल, थोडा वापसा आला पेरायला डायरेक्ट जमल मित्रांनो आपल्याला. उभी आडी अशी फनपाळी मारून ठेवलेली. वापसा कधी येईल आता त्याच्यावर. हे पाय जातात डायरेक्ट 4-4 इंच बघा, असे पाय जातात खाली आहे का ऊन बघा, डायरेक्ट 4-4 इंच पाय खाली जातात. अजून 2 दिवस जर थोडंसं चांगलं ऊन पडलं कडक तर वापशा येऊन पेरण्या होऊन जातील. पण आता डंकनं पंजाबराव डख त्यांनी तर सांगितलंय पाऊस आहे. अरे लिंबाचं झाड कसं काय उठलं माझं काय कळा नाही, पूर्णच उठलं बघा. काय त्याला खालून वाळवी लागली का काय लागली काय समजायला भानगड नाही, पूर्ण कामातनं गेलं. काय त्याला ॲसिड बिसिड काय दिसत नाही विषय. खालून हे फुटलं इकडं पण वर सगळा गेला विषय याचा, सांगाडचा राहिला नुसता सैराट पिक्चरमधल्या झाडावाने. <laughs> चला विहिरीकडे जाऊ. खालचं पण बहुतेक काकरून ठेवलंय, सगळी काकरून ठेवलेत वावरं, जाग्यावर आणून ठेवले, तर फक्त वापशाची वाट बघायची. चला खोडवा मित्रांनो, म्हटलं बांधा येते का काय बघावं, पण तुम्ही बघू शकता असं वापसा कंडिशन नाही आहे. कांडी सुटायला लागली आता चांगली, एक दोन एक दोन कांड्या कुठं कुठं हे बघू शकता तुम्ही, कांडी सुटायला लागली. आता बांधणं फार गरजेचं होतं याला, पण वापसा कंडिशनच नाही. पाठीमागं सगळं चिखल लागतोय पायाला, चप्पलला सगळं चिखल लागतोय. जर बांधणी नाही झाली याची तर ह्याला पाटपाण्यातूनच खतांचं नियोजन करावं लागेल शेवटपर्यंत, असं चिन्ह दिसतं एकंदरीत. आज परत गरम व्हायला लागले, उन्हाचा तडाखा चांगलाच वाढला आता. परत दुपारनंतर पाऊस करतोय अटॅक, काय माहिती आता. लिप साईज वगैरे चांगली आहे, पण असं कुठंतरी थोडंसं लाल स्पॉट आलेत बघा पानावरती, कुठंतरी एखाद्या ठिकाणी दिसतोय.
काय झालं मित्रांनो, बांधाला असं आता छोटं छोटं गवत आलेलं आहे, तण भरपूर उगावले. हे बघा, असं 2-3 पानं आता गवत आहे. त्यासाठी आपण काय केलं आता नियोजन, तणनाशक घेऊन आलो आहे. 2,4-D आहे आणि मीरा 71 लिक्विडमधलं आहे. तर ते आत्ताच मारलं ना तर परत 2 महिने बघायची काळजी नाही. एकदा परत पाऊस चालू झाला चांगला तर मग काय जमणार नाही. हे 2,4-D थोडंसं राहिले म्हणून आपण परत अर्धा लिटर आणले. आणि हे हायजॅक सुपर आहे 2,4-D, हे आपलं मीरा 71, त्यात 70%, 71% ग्लायफोसेट होतं आणि याच्यात 54% आहे. पण म्हणतात रिझल्ट चांगला मारलं मी मागच्या वेळेस घाण्यात मारलं होतं, रिझल्ट चांगला मिळाला आहे. 2,4-D आणि हे दोन्ही एकत्र करून घेऊ. पाणी घेऊन आलो आपण येतानाच आता ओढ्यात ना, तर पटपट काय करू मारून घेऊ, नंतर कंट्रोल होणार नाही हो तण. एकदा आत्ता नाही मारलं आणि पाऊस जर लागून राहिला आणि तण मोठं झालं की मग काहीच फायदा नाही. आता 2-3 पानावरती तण मारून घेतो पटपट, चांगलं ऊन पण पडले, 2 तासात सगळीकडे मारून घेतो 2-3 पंप. 12:45 वाजले मित्रांनो, 3 पंप मारून झाले. काय झालं, खोडव्याच्या तिकडे बांधा बांधाला मारायचं होतं, पण परत विचार केला खोडवा बांधून होतोय नाही होतोय पावसाच्या हिशोबाने. आतमध्ये भरपूर गवत असेल, मग घुसलो आतमध्ये मोठ्या ऊसात मित्रांनो आणि मारलं. बाकी काय गवत नाही, ते वेलाचंच गवत जास्त आहे. मारले, बघू आता काय फरक पडतो काय नाही. घामाघूम झालोय, पाणी पितो जरा, घरी जेवायला जायचं आहे. घराच्या बाजूला पण तण भरपूर उगवले, तर एखादा पंप मारूनच नंतरच जेवतो. चला थोडं पाणी पितो, नंतर घरी जातो. आता ताण भरपूर लागली भयंकर. ऊन बघू शकता तुम्ही, असं एकदम कडकडीत ऊन पडले मित्रांनो. पाणी पितो. शिरवळला चालू मित्रांनो आपण. शिरवळवरनं परत खंडाळा जायचंय. पावसाचं मग अशी वातावरण झालं होतं, पण आता क्लिअर झालं सगळं. चला.